मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये बोकडा एक विक्रीसाठी आहे पहा. सुरुवातीला त्याचे आई बाप पहा मित्रांनो, डावीकडची ही आई आणि उजवीकडचा बाप. फक्त क्वालिटी पहा, पाहू शकता आपण एकदम टॉपमध्ये, टॉप क्वालिटी बीटल. आणि हा आहे त्यांचा बोकड विक्रीसाठी. पाहू शकता याची पण क्वालिटी आपण एकदम टॉपमध्ये आहे. कानाची लांबी रुंदी पहा, बॉडी स्ट्रक्चर पहा, लेंथ, हाईट, फुल पंच फेस, दबलेले शिंग, सर्व काही टॉपमध्ये. पहिले दोन दात लावत आहे मित्रांनो बोकड. हे पहा दात, एक दात काढलेला आहे. 12 महिन्याच्या आसपासचा बोकड आहे. उंची आहे 39 प्लस इंच, वजन आहे 60 किलो, कानाची लांबी 17 प्लस इंच, रुंदी 5 प्लस इंच. गाव चेकेवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत, पाहू शकता आपण डावीकडे खाली. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. एकदम टॉप क्वालिटीमध्ये बोकडा आहे मित्रांनो. धन्यवाद.